i नमस्कार मित्रांनो सर्वांना जय मी युट्यूब चॅनल शांतराम बनकर आपल्या सर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो तर आज आपणासाठी पंचपतीतील दुसरा अभंग रामकृष्ण हरीचा घेतलेला आहे तर बघूया आपण आता त्याच नोटेशन काळी दोन मध्ये आहे आणि कोमल स्वर गधनी आहेत तर आरो बघा काळी दोन सोबत तर आता बघूया आपण हरी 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 जय जयराम स्हारी हरी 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 जय जयराम स्वाहारी नोटेशन बघा Deşenler थोडा विलंबायला लागलेला आहे हलकासा रा अंतर है आता दुसरा अंतर जय जे जय जे राम कृष्ण हरी बगा जय जय राम कृष्ण हरी मम निधनी सा इत जय जय লাগে ধৰা कालच्या स्वरात झालं पहिली स्टेप आता दुसरी स्टोप जय जय राम Carai çen nala geçiyor. Ve tekrar geçiyor. İkinci çen nala aynı şekilde geçiyor. आकार दिलेला बघा हरी प आणि साचा फड पकडून धरायचा हरी हरी हर तसाच नि आणि रेचा हरी हरे हरे पुन्हा सा आणि गजा हरी हरे हर हरे हरे जय व्हिडिओ आवडल्यास लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी जय हरी